नमस्कार मंडळी, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे आणि खूप मजा पण येणार आहे. आज आपण जाणार आहोत शेवटची लावणी लावण्यासाठी आणि मी तर आज व्हिडिओ काढणार आहे, मला काही जास्त बोलायला पण नाही भेटणार. तर मित्रांनो, आज आम्ही नमोदीत जाणार आहोत शेवटची लावणी लावण्यासाठी तिकडे या गावामध्ये, उसडी गाव. तर आमच्या टोकेकारच्या व उसडीच्या महिला तिथे भात लावणी करणार आहेत, त्याचबरोबर सुंदर अशी गाणी सुद्धा म्हणणार आहेत. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग असणार आहे लावणीचा आणि शेवटची लावणी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण जाऊया आता शेतावरती. तर मित्रांनो, आता मी शेतावर आलो आहे आणि आता आम्ही दार खणायला सुरुवात केलेली आहे. आता पहिले आम्ही दार खणणार आहोत, नंतर आम्ही लावणीला सुरुवात करणार आहोत. काही जणांनी लावणीला तिकडे सुरुवात केलेली आहे. अजून हे बघा, आम्ही मूठ तयार खणतो, मूठ खणतो आम्ही आणि ट्रॅक्टर लावलेले आहे, नांगर नाहीत, ट्रॅक्टर लावलेले आहे. आणि ट्रॅक्टरने सर्व चिखल करणार आहोत, नंतर लावणी करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला आज गाणी पण ऐकायला भेटणार आहेत आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गाणेसुद्धा ऐकणार आहोत. तर मित्रांनो, ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार. आणि मित्रांनो, आता हे बघा, बहुतेक दार खणून झालेली आहे आमची आणि सगळीकडे असे हिरवंगार गवत पसरले आहे आणि माणसं पण भरपूर आहेत मित्रांनो. हे बघा, अशी एकता पाहिजे मित्रांनो लावणी लावण्यासाठी आणि खूप मजा येते अशी एकता असते लावणी लावण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही लावणी झालेली म्हणजे आता आम्ही मूठ घेत आहोत. आता लावणीला सुद्धा सुरुवात झाली आहे आमची, बहुतेक दार खणून झालेली आहे. आता लावणीला सुरुवात करतो, लावायला घेतलेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण गाणं बोलतात ती व्हिडिओ काढणार आहोत.
त्याला बोलवा दोन बायकांना या. कोणी आली बोलवाय पाच.
जाईन सगाईला येईना.
चला निघा, चला चला, जेवायला चला, निघा.
तर मंडळी, अशा प्रकारे ही दार खणतात आणि याच्यापासून हे मूठ आहेत. आता दार खणून आपण मूठ बांधणार आहोत. आजी आपल्याला मूठ बांधून दाखवणार आहेत. त्याचप्रमाणे थोडक्यात आपल्याला विठ्ठल बाबा माहितीसुद्धा देणार आहेत.
जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील उसडी टोकेखार गावाची ही शेवटची लावणी आहे आणि अत्यंत मजेदार लावणी, सुवर्णाचा भात आहे हा, बियाणा भात असून आणि ही व्यवस्थितरित्या लावणी ह्या आमच्या गावातील उसडी आणि टोकेखार गावातील महिला ही लावणी करत आहेत. खूप सुंदर लावणी होतोय आणि खूप मजा येतोय आजच्या ह्या दिवसाला. अतिशय सुंदर असं. आणि आता जेवायची वेळ झालोय आणि आता जेवणासाठी सर्व महिला या ठिकाणी आता निघतायत आणि त्या रस्त्यावर रोडवर चार पदरी रोडवर आता जेवायला बसणार सगळी एक पंक्तीला आणि पुन्हा एकदा परत अशीच लावणी करायला आम्ही येतोय. तोपर्यंत.